ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या कथा. आज आपण प्रभूंच्या दरबाराबद्दल थोडी माहिती घेऊया. प्रभूंचा दरबार भरायचा. बाह्यातकारी हा दरबार राजदरबारासारखा वाटला तरी तो आध्यात्मिक दरबार होता. या दरबाराला कालमर्यादा नव्हती. प्रसंगी तीन तीन अहोरात्र या दरबाराचे काम चालायचे. एका विस्तीर्ण मंडपात मध्यभागी कमरे इतक्या कट्ट्यावर पूर्वेकडे तोंड करून गादी गिरद्या तक्क्याने युक्त अशा सुंदर बैठकीवर प्रभू बसायचे. कट्ट्याच्या पुढे दोन बाजूला दोन छडीदार असायचे. उजव्या बाजूला संन्यासी, शास्त्री, वैदिक ब्राह्मण, डाव्या बाजूला स्त्रिया, तर समोर गृहस्थ लोक, साधू संत, गोसावी, बैरागी, फकीर, तसेच नृत्य गायन करणारे कलाकार असायचे. प्रभूंचा दरबारी पोशाख काही ठरलेला नसायचा. लहर येईल तसा कधी डोक्यास भरजरी मंदिल, उच्च प्रतीचा अंगरखा, गळ्यात हिऱ्या मोत्यांचे हार, कर्णकुंडले, तर कधी अंगात फक्त कफनी आणि डोक्यावर ताज. अत्यंत दिव्यतेज, मृदू भाषण, तेजपुंज अंगकांती, प्रसन्न श्यामसुंदर नयन मनोहर अशी प्रभूंची मूर्ती होती. प्रभू शतावधानी होते. प्रसाद घ्यायला येणाऱ्या प्रत्येकाचे अंतःकरण ओळखून त्याला खुणेच्या गोष्टी सांगायचे. एवढ्या तिकडे एखादा गवई जर सूर चुकला तर त्याच्याकडे दृष्टिक्षेप टाकायचे. तर कधी शास्त्री पंडितांच्या वेदांत चर्चेचीही दखल घ्यायचे. एखादा सेवेकरी कामात कुचराई करत असेल तर त्याला टोकायचे किंवा एखाद्याने अत्यंत चांगले काम केले तर त्याला शाबासकीही द्यायचे. थोडक्यात प्रत्येक व्यक्तीच्या अंतरंगाशी समरस होऊन सर्वांना संतोष देणारा असा हा दरबार होता. दरबारात एकाच वेळी पुराण, वेदपठन, शास्त्रचर्चा, गायन, वादन, नृत्य चालू असायचे. प्रभूंच्या दर्शनासाठी दोन दोन तीन तीन दिवस लोक बाहेर थांबायचे. कोणी प्रभू दर्शन होईपर्यंत अन्न घेणार नाही असा निर्धार केला असेल तर रात्री प्रभू कोणत्या तरी रूपाने जाऊन त्याचा उद्वेग काढून उपदेशपर भाषण करून त्याला जेवू घालायचे. दादा महाराज जातीने लोकांच्या अन्नपाण्याची व्यवस्था पाहायचे. प्रभूंचे भाषण कोमल, रसभरीत आणि समोरच्याच्या मनावर ठसण्यासारखे असायचे.
प्रभूंचा हा सगुण अवतार केवळ सर्व जगाच्या उद्धाराकरताच होता. त्रिभुवनात जे नवनिधी द्रव्य पुराणात वर्णले आहे ते सर्व प्रभूंकडे होते. जो येईल त्याला गादीखाली हात घालून तो मागेल तेवढे द्रव्य प्रभू द्यायचे. पण प्रभू उठून गेल्यावर त्या गादीखाली पाहिले तर तिथे एक फुटकी कवडीसुद्धा नसायची. प्रभूंकडून द्रव्य मिळवण्यासाठी फक्त खरेपणा हवा असायचा. ढोंग, लबाडी, कपटभाव तिथे चालायचा नाही. कोणी तसे केल्यास त्याला गुप्तपणे शासन मिळायचे. एकदा एक घोडेस्वार प्रभूंकडे येऊन म्हणाला, माझा घोडा मेला, आता मी प्रपंच कसा चालवू? मला घोडा घ्यायला हजार रुपये द्या. खरं तर प्रभूंनी त्याचं कपट जाणलं होतं, तरीही मोजून हजार रुपये त्यांनी त्याला दिले. त्याला आपल्या चातुर्याची धन्यता वाटली. एवढ्यात घोड्याजवळ राखणीला ठेवलेला मनुष्य रडत रडत तिथे आला आणि रात्री घोडा मेला म्हणून भोळेपणाने सांगू लागला. आपली लबाडी उघडकीला आलेली बघून तो मनुष्य जागेवरच निचेष्ट पडला. तेव्हा प्रभूंनी त्याला सावध करून सचोटीने वागण्याचा उपदेश करून पाठवून दिले. चोरी, लबाडी आणि व्यभिचार या गोष्टींना प्रभूंच्या दरबारात थारा नव्हता. स्त्रियांचे काही काम असल्यास व्यंकम्मांमार्फतच सांगावे लागायचे. एकट्या स्त्रीला प्रभूंच्या दर्शनाला येण्याची परवानगी नव्हती. तिच्या पतीसोबत ती येऊ शकत असे. काही रीती मर्यादा कटाक्षाने पाळल्या जायच्या. प्रभू मंजूळ शांत बोलायचे. फारच क्वचित प्रसंगी कोणावर रागवायचे, पण ते विरळाच. एक वेळ गादीवर बसले की कधी कधी तीन तीन दिवस जागेवरून उठत नसत. जेवण नाही, निद्रा नाही, लघवी शौच नाही, एका मांडीवर एका आसनावर. तेव्हा घटिका यंत्र होते. दर चार घटकांनी वेळ सांगितली जायची. प्रभूंच्या कचेरीच्या आत त्यांची एक विशेष गुंफा होती. एकदा तिथे आत गेले की आठ आठ दिवस बाहेर येत नसत. कधी कधी निजले तर आठ आठ दिवस उठत नसत. कोणीही त्यांना उठवू शकत नसे. कधी स्वतः खंजीर घेऊन गात असत तेव्हा स्वर्गीय संगीत उमटत असे. कधी श्रीमंती थाट, लाखो रुपयाचे दागदागिने, तर कधी चिंध्या पांघरून बसत. प्रभूंच्या अनंत लीला होत्या. त्यांना जो मनुष्य भेटेल त्याच्यासारखे व्हायचे. साधूबरोबर साधू, गरिबाबरोबर गरीब, श्रीमंताबरोबर श्रीमंत, तर पोरांबरोबर पोर.
प्रत्यक्षात मात्र ते स्वयंभू आनंदमूर्ती होते. त्यावेळी त्यांचे वय तीस वर्षांच्या आसपास होते. एवढं ऐश्वर होतं, पण प्रभू अत्यंत नम्र होते, दयाळू होते आणि त्यांची फकीरी वृत्ती कधीही ढळली नाही. संस्कृत, कानडी, तेलुगू, उर्दू, मराठी अशा अनेक भाषेत ते बोलत असत. प्रभूंना धर्मशास्त्र आणि वेदांचेही ज्ञान होते, पण हे सर्व ते कुठे शिकले हे मात्र कोणालाही माहीत नाही. जगताला गुरु करून ते जगद्गुरू झाले होते हे मात्र नक्की. प्रभू विरक्त फकीर, पण तात्यासाहेबांच्या हौसेखातर हा दरबारी थाट मांडला गेला होता. दरबारात सर्व प्रकारचे लोक आहेत, पण प्रभूंना माणसांची पुरेपूर पारख असल्यामुळे कोणाचीही लबाडी कपट तिथे अजिबात चालायचे नाही. दोन प्रहरी हजारो माणसे जेवायचे. लोकांच्या लहान मोठ्या अनेक मागण्या प्रभूंकडे असायच्या. प्रभू सर्वांची इच्छा पूर्ण करायचे. येताना रडत आलेला माणूस जाताना मात्र हसतच जायचा. असा होता प्रभूंचा दरबार. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.